हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे जी काही मी किरकोळ अशी गोव्यामध्ये shopping केली आहे ती, आणि गोव्यासाठी म्हणून खास मी जे काही ड्रेस घेऊन गेले होते ते ड्रेस मी कुठून घेतले आहेत, त्यांची प्राईस काय आहे, आणि महत्त्वाचं म्हणजे मी जे ड्रेस वापरले सुद्धा नाही तिकडं गेल्यानंतर, म्हणजे त्यांच्यावरती नंबरच नाही आला, ते जे मला घालता नाही आले तेही मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि फक्त दाखवून शेअर नाही करणार आहे, मस्त मी फॅशन शोसुद्धा तुम्हाला करून दाखवणार आहे, ड्रेस वेअर करणार आहे, घालून दाखवणार आहे आणि छोटासा फॅशन शो करणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघत राहा. सगळ्यात पहिल्यांदा दाखवते मी गोव्यामध्ये केलेली किरकोळ shopping. जसं की कल्याणीनं तिच्या व्हिडिओमध्ये दाखवलं की हे डायनिंग टेबल, मी नुकताच डायनिंग टेबल नवीन आणला आहे. जे माझे रेग्युलर व्ह्युअर्स आहेत, मैत्रिणी आहेत, त्यांना माहिती आहे. तर हे डायनिंग टेबलवरती ठेवण्यासाठी कवड्यांचे, याला काय बोलतात माहिती नाही, तर हे 200-200 रुपयाचे दोन घेतले मी. आणि माझ्या काही मैत्रिणींसाठी हे कवड्यांचे नेकलेस, ॲक्च्युली हे मी नेकलेस घेतलेत जेणेकरून हे गळ्यातही वापरता येतील आणि पायातसुद्धा वापरता येतील. ठीक आहे, तर ही झाली एवढीशीच किरकोळ shopping. आणखी दोन पर्स घेतल्या होत्या, एक रियासाठी, कल्याणीची मुलगी, आणि एक बाजूची माझी मैत्रीण कल्पना, तिची मुलगी आर्या. तर त्या मी त्यांना देऊन टाकल्या आहेत. आणि हे विसरता कामा नये, हे सुद्धा ही गोव्याचीच shopping आहे ना, जे आम्ही सगळ्यांनी मिळून तिथे घेतली होती, केली होती shopping ही. तर ही स्पगेती आहे, तेच बोलतात ना याला, चुकीचं बोलत असेल तर सांगा. कॉटनचा आहे, छान आहे. हे 350 रुपयाचं. आणि हा शर्ट जो मी आता पुण्यात सुद्धा व्यवस्थित जीन्सवरती यूज करू, जो की 500 रुपये, म्हणजे हा टोटल सेट 850 रुपयाला आम्हाला मिळाला. आणि मुलासाठी मी काहीच shopping नाही केली, कारण जर का माझा पहिला video Pune to Goa travels हा व्हिडिओ जर का तुम्ही पाहिला तर त्यामध्ये माझा मुलगा मला बोलला आहे, मी त्याला विचारलं की काय घेऊन येऊ, तर तो काय बोलतो, PC घेऊन ये. तर आमचं असं ठरलेलंच होतं की त्याच्या बड्डेला त्याला सरप्राईज म्हणून PCच द्यायचा. खूप दिवसापासून त्याचं हे सुरू होतं. मग त्याला खरंच काही नको होतं आणि त्याला आता इंटरेस्ट पण नाही, अजून तेवढा इंटरेस्ट कपड्यांमध्ये त्याचा डेव्हलप झालेला नाही आहे. त्यामुळे मी तिथे कल्याणी बोलत होती हा शर्ट घे घे, पण मला माहिती होतं गेल्यानंतर बड्डेची त्याची shopping होणार आहे, म्हणून मी तिथून त्याला काहीच नाही आणलं. आणि ठरल्याप्रमाणे त्याने चांगलाच आम्हाला चुना लावलेला आहे. त्याचा जो PC आहे तो जवळपास 1 लाख रुपयाला आम्हाला पडला. आणि या सगळ्याच विचारांनी मी थोडंसं शॉपिंगला तिकडे हात आखडता घेतला होता, म्हणूनच ही इतकीशी किरकोळ shopping. चला आता ना वेळ न करता मी ड्रेस दाखवते.
आणि अजून एक, या शर्टासाठी सुद्धा एका मैत्रिणीची कमेंट होती की हे शर्ट कुठून घेतले, तर हे शर्ट I think सेंट्रोमधून घेतलेले आहेत. हा घेताना मी नव्हते, हा कल्याणी, निर्मला आणि सोनी या जेव्हा शॉपिंगला गेल्या होत्या तेव्हा त्यांनी आम्हा सगळ्यांसाठी म्हणजे चौघींसाठी ट्युनिंग करायला एकसारखे शर्ट घेतले होते, त्यामधला हा शर्ट आहे. हा साधारणतः 600 ते 800 काहीतरी दरम्यानचा आहे. मला अजून आयडियाच नाही आहे हा कितीचा आहे, कारण मी अजून याचे पैसे दिलेले नाही आहेत. तर आता नेक्स्ट ड्रेस सगळ्यात पहिल्यांदा दाखवते मी, तिथे वेअर घातला होता मी गोव्यामध्ये, तो हा वाला व्हाईट ड्रेस. तर जवळून बघू शकता किती सुंदर आहे हा. आणि हा ना मला फक्त 799 असा काहीतरी मिळाला आहे आणि हा आहे फॅबेलीचा. तर खूप छान आहे हा ड्रेस, खूपच आवडला. आणि मेन म्हणजे डिस्काउंटमध्ये मला हा फक्त 800 रुपयाला काहीतरी मिळाला आहे, 750 ते 800. तर फॅबेलीवरती तुम्ही चेक करू शकता, हा ड्रेस अजूनही अवेलेबल आहे. झीप क्वालिटीसुद्धा ह्याची खूप छान आहे. ॲक्च्युली हा या ओरिजिनल प्राईजला हा महाग मिळाला असता, पण ते मला डिस्काउंटमध्ये मिळाला आणि अजूनही हा आहे बहुतेक डिस्काउंटमध्ये. तर पुन्हा एकदा मी हा घालून दाखवते तुम्हाला. तर हा असा दिसतोय, नीच्या थोडंसं वरती येतोय हा. तर बघू शकता खूप सुंदर आहे, कपडा पण छान आहे आणि फक्त 800 रुपयेचा आहे. तर फॅबेलीवरती चेक करू शकता तुम्ही, त्याचा ॲप डाउनलोड करू शकता. मी स्क्रीनशॉट देतेच इकडे की मी जे जे ड्रेसेस घेतलेले आहेत आणि ते किती किती प्राईजला मिळालेले आहेत. क्वालिटी खरंच खूप छान आहे. हां, तर आता मी नेक्स्ट ड्रेस दाखवते तुम्हाला. इयरिंग्ज मी या घातलेत, रिंग मला आवडतात पण, आणि त्या सगळ्याच वेस्टर्नवरती सूट होतात म्हणून, म्हणजे सतत चेंज करायला नको. फोटो छान यावे म्हणून काही सध्या ट्रेंडमध्ये असणारे कलर, जसं की पिंक हा वाला, आणखी निऑन कलर. तर हा पूर्वजा ब्रँडचा ड्रेस आहे जो खूप कम्फर्टेबल आहे, खूप छान आहे. हा पूर्वजा नावाच्या ब्रँडच्या या ड्रेसची स्टोरी अशी की हा मिंत्रावरती 850ला काहीतरी अवेलेबल आहे. मी स्क्रीनशॉट देतीयेच, जर का काही 50-100 रुपयाचा फरक असेल तर बघा तुम्ही. 800 ते 850ला हा मिंत्रावरती अवेलेबल होता आणि तिथे मला खूप आवडला आणि मी ऑर्डर टाकणारच तोपर्यंत माझ्या डोक्यात आलं, अरे यार हा सेम ड्रेस Amazonवरती आहे का बघूया, म्हणून मी फोटो काढला आणि Amazonची लेन्स यूज करून तो ड्रेस शोधला. तर लिटरली Amazonवरती हा ड्रेस 400 रुपयाला मिळाला मला. म्हणजेच, आणि हा असं नाही आहे की ब्रँड वेगळा, सेम ब्रँड पूर्वजा.
याहून पुढची हाईट म्हणजे हा ड्रेस मिशोला 360 समथिंग काहीतरी अवेलेबल आहे आणि तोच ब्रँड पूर्वजा. तर असं आहे मैत्रिणींनो, मी म्हणजे इथून पुढे आता मी असंच करणार आहे की सेम ब्रँड वेगवेगळ्या ॲपवरती चेक करायचा आणि असा जिथे कमीत कमी किमतीला अवेलेबल असेल तिथूनच घ्यायचा. तर हा तो ड्रेस आहे. चला हा घालून येते मी, सांगा मला नक्की की कसा. तर बघू शकता मैत्रिणींनो, हा असा दिसतोय ड्रेस. हा पण नीच्या थोडासा वरती आहे आणि याच्या कॉलर बघा किती सुंदर आहेत. केस आता माझे सतत ड्रेस चेंज करून करून विस्कटतायत. आणि हे हात आहेत ना, हे थोडेसे लूज होते. मी ज्या टेलर दादाकडून, भैयाकडून मी ब्लाऊज शिवून घेते त्यांच्याकडून थोडंसं हे फिटिंग करून घेतले आणि हे आपण असंही करू शकतो. स्मूथ आणि कम्फर्टेबल कपडा आहे. मला असं वाटलं होतं की या कपड्यामध्ये गरम होईल गोव्यामध्ये, पण असं काहीच झालं नाही. खूप छान वाटला. तर 400 रुपयेचा ड्रेस हा. तर मैत्रिणींनो, तुम्ही असं करत नसाल तर नक्की करा की जर का ब्रँड सेम आहे, हां, कधी कधी काय असतं की सेलर वेगळे वेगळे असतात, ब्रँड वेगळे असतात, पण ड्रेस दिसायला सेम असतो. त्या केसमध्ये आपण समजू शकतो की क्वालिटी कमी जास्त लो हाय येऊ शकते. बट जर का ब्रँड सेम आहे आणि वेगवेगळ्या ॲपवरती जर वेगवेगळी प्राईस आहे तर हरकत काय आहे की जिथे लो आहे तिथे घ्यायला आणि कम्पेअर करायला. तर हा असा ड्रेस कसा वाटला नक्की सांगा. आणि आता ना मी दोन तीन ड्रेस असे आहेत की जे मी घेऊन गेले होतो सगळ्याजणीच, तर त्यातलाच हा एक आहे. हा तर फक्त 400-500 रुपयेचा ड्रेस आहे आणि हा मी rashley या साईटवरून, वेबसाईटवरून घेतलेला आहे, rashley. हां, तर हा मी घालते, बघूया कसा दिसतोय आणि मग आपण बोलूया ड्रेसविषयी. मैत्रिणींनो, हा ड्रेस I think फक्त 450 ते 500 रुपयांचा आहे आणि पूर्णपणे कॉटनचा आहे. हा आहे, जसं की मी तुम्हाला बोलले, rashley ब्रँडचा प्युअर कॉटन आहे. धुतल्यानंतर हा थोडासा आकसला आहे आणि हातामध्ये बघू शकता तुम्ही, आणि इथे थोडासा घट्ट झालाय. याच्यासोबत ना बेल्ट सुद्धा आहे, जो जो मी इस्त्री केलेला नाहीये म्हणून मी लावला नाहीये आणि हे लावल्यावर अजूनच घट्ट होतं. तर rashley brand पण एकदा चेक करा वेबसाईट. ॲक्च्युली माझे दोन ड्रेस आहेत रेशलेचे. एक ड्रेस गवताचं पातं नावाचं जे काही रील बनवले मी, अशीच आमची डान्स ग्रुपची ट्रिप गेली होती त्यावेळेला तो ड्रेस घातला होता, तर तो सुद्धा रेशलेचाच आहे. जसं की टॉप मध्ये गॅप आणि खालून प्लाझो टाईप ड्रेस, तर त्याचा एखादा फोटो पण मी लावेन. तर हे दोन rashley ब्रँडचे आहेत. हा ब्रँड सुद्धा मला आवडला कारण कमी किमतीत खूप छान ड्रेस मला मिळाले. कॉटन आहे आणि कॉलर वगैरे बघू शकता कशी आहे छान. आणि अजून एक आता नेक्स्ट ड्रेस जो मी आत्ताच घेतला होता गोव्यासाठी म्हणून जस्ट, हे पूर्वी घेतलेले ड्रेस आहेत. व्हाईटवाला पण पूर्वीच घेतलेला आहे ऑक्टोबरमध्ये आणि हा आत्ता घेतला होता गोव्यासाठी म्हणून. हा फॅबेलीचाच आहे. हा 900 रुपयेचा काहीतरी, 899 का 890 काहीतरी. तर आता आपण हा बघूया कसा दिसतोय. तर हा फॅबलीचा अजून एक ड्रेस जो मी खास गोव्यासाठी घेतला होता पण घातलाच नाही.
तर बघू शकता इथे ऑलरेडी तर स्टिच केलेलं आहे, एक छोटंसं हे इथून थोडंसं गॅप आहे, पण कपडा आहे आतमधून आणि साईड झीप आहे याला आणि झीपची क्वालिटीसुद्धा खूप छान आहे. स्लीव्ज बघू शकता, हा परफेक्ट बसतोय अगदी, म्हणजे थोडीशी जरी मी जाड झाले ना तर हा मला घट्ट होऊ शकतो आणि जाड तर मी होणारच नाही आता, कारण थांबवले मी आता जाड व्हायचं स्वतःला. <laughs> तर हा ड्रेस मला 900 रुपयाला मिळाला आहे. कसा वाटतोय, कोणता ड्रेस छान आहे हे नक्की कळवा. आणि आता सगळ्यात माझा फेवरेट ड्रेस, जो की घेऊन खूपच महिने झाले पण त्या ड्रेसला नंबरच येत नाहीये. I think नियतीच्या मनात असेल की हा जो ड्रेस मी दाखवणार आहे ना तो डोमेस्टिकसाठी नकोच, इंटरनॅशनल टूरसाठीच तो होणार आहे मला. <laughs> म्हणजे मी I think तो इंटरनॅशनल टूरसाठीच घालणार आहे. तसं प्लॅनिंगही सुरू आहे आमचं. यावेळेला मात्र मी माझ्या मुलाला घेऊन जाणार आहे, म्हणजेच आमची ही फॅमिली इंटरनॅशनल पिकनिक टूर असणार आहे. आणि त्याचं प्लॅनिंग सध्या सुरू आहे, अजून डेस्टिनेशन ठरलेलं नाही आहे, पण येणाऱ्या 1-2 महिन्यातच आम्ही जाणार आहोत. म्हणजे त्याची 10th फुल फ्लेजनी सुरू होण्या अगोदर त्याला आम्ही जसं की मी मालदीवला गेले होते तेव्हा मी सांगितलं होतं व्हिडिओमध्ये सुद्धा की आम्ही त्याला प्रॉमिस केलंय की 9thची सुट्टी लागली की त्याला इंटरनॅशनल ट्रिपला आम्ही घेऊन जाणार आहोत. तर जाणार आहोत. माझे ब्लॉग नक्की बघत राहा. 1-2 महिन्यात नक्कीच आम्ही जाऊ. आणि अजून डेस्टिनेशन ठरलं नाही, बुकिंग झालं नाही, म्हणून मी तुम्हाला काहीच सांगत नाहीये. तर हा तो ड्रेस आहे आणि हा ड्रेस माझ्याकडे आणि कल्याणीकडे सेम सेम आहे. हा शॉपर्स स्टॉपचा आहे. हाच आजच्या सगळ्या या ड्रेसेसमध्ये सगळ्यात महागडा ड्रेस आहे. याची ओरिजिनल प्राईज आणि ओरिजिनल प्राईस तर ही 5-7 हजार रुपयाचा काहीतरी हा आहे, बट हा आम्हाला ना 2350ला का 2380ला काहीतरी ऑफरमध्ये मिळाला होता सेंट्रोमध्ये, कर्वे रोडच्या सेंट्रोमध्ये. आणि हा ऑनलाईन सुद्धा शॉपर्स स्टॉपच्या साईटवरती अवेलेबल आहे. तर चला बघूया कसा दिसतोय. घालून आले मी लगेचच. तर हा असा आहे मैत्रिणींनो ड्रेस आणि उंची कमी असल्यामुळे हा मधला जो गॅप आहे ना तो जास्त दिसत नाहीये माझा. स्कर्ट आणि टॉप आहे आणि साईड झीप आहे याला इथून. मी आता ना ऑफ शोल्डर ड्रेस दाखवणार आहे नेक्स्ट, म्हणून इथून खाली स्टार्ट होणारी जी ब्रा असते ना ती घातली आहे यामध्ये. बेल्टवाली पण घालू शकतो कारण छान बेल्ट्स आहेत याला. आणि कलर किती सुंदर आहे बघू शकता. हे स्कर्टला सुद्धा झीप आणि हुक दिलेला आहे. आणि हा ड्रेस नक्कीच मी येणाऱ्या इंटरनॅशनल ट्रिपला घालणार आहे. तर कसा वाटला हा स्कर्ट टॉप? आणि हा आहे 5,500 ते 6,000 रुपयेचा, 2890चा स्कर्टच आहे हा आणि 2300-2400 रुपयेचा काहीतरी हा टॉप आहे. हा सेपरेट सेपरेट पण अवेलेबल आहे आणि तुम्ही हा चेक करू शकता शॉपर्स स्टॉपच्या साईटवरती, अजून पण असेल तर. आम्हाला मात्र हा 2380 रुपयेमध्ये काहीतरी मिळाला आहे. चला, यानंतरचा ड्रेस आहे हा ऑफ शोल्डरवाला, जो मी क्रूजवरती जाण्यासाठी घातला होता. आणि हा जुना आहे, हा काही नवीन नाही आहे, हा 2021 मधला आहे. आणि उद्या वुमन्स डे आहे, तर 2021च्या वुमन्स डेला मी हा घातला होता. आणि नवीनच कार शिकलेली होती मी त्यावेळेला आणि माझ्या सोसायटीतल्या 4-5 जणींना घेऊन आम्ही पार्टी करण्यासाठी गेलो होतो, तेव्हा हा मी घातला होता. तर चला हा घालून दाखवते मी तुम्हाला कसा आहे. हा ड्रेस मला खूप आवडतो, कारण हा माझा लाईफमधला पहिला ऑफ शोल्डर ड्रेस आहे आणि तोच आहे एक, यानंतर मी घेतलेलाच नाहीये. आणि 2021चा आहे, पण खूप छान बसतो अजूनसुद्धा. तर याचाच अर्थ मी जास्त जाड झालेली नाहीये, फक्त 1-2 किलोनी झाली आहे. तर हा ड्रेस Amazonवरती 800 ते 900 रुपयेपर्यंत अवेलेबल आहे, अजूनसुद्धा आहे, I think so, मी पाहिलाय. तर कसा वाटला? कलर गोड आहे याचा. आणि कल्याणीने मला जो बर्थडे गिफ्ट दिलाय तोही थोडाफार याच कलरचा आहे, फक्त त्यावरती ना ग्लिटर्स म्हणजे चमक आहे, स्पार्कल बोलतात ना त्याला, तसं आहे. तर तोही मी तुम्हाला घालून दाखवणार आहे. तर ही Amazonची shopping आहे. हे बघ, छान दिसतोय ना? नक्की सांगा की कोणता ड्रेस तुम्हाला जास्त. ड्रेस तो म्हणजे मी त्रिनी या ब्रँडचा, म्हणजे जे काही आम्ही पुला बाजारला गेलो होतो आणि तिथे आम्ही सगळ्यांनी कॉटनचे कपडे घेतले होते आणि त्यातला हा ड्रेस जो त्यांनी असं सांगितलं होतं की हा प्री वॉश आहे, तुम्ही वॉश केल्यानंतर याचा कलर वगैरे जाणार नाही, जनरली कॉटनचा कलर जातो. तर हा मी गोव्यामध्ये घातला, तुम्ही पाहिलं असेल ज्यांनी माझे व्हिडिओज पाहिलेत, तर खूप सुंदर दिसत होता हा व्हाईट स्निकर्सवरती. आणि मी आता याला धुतला आहे आणि पुन्हा प्रेस केला आहे आणि खरंच याचा कलर बिलकुल गेलेला नाही. तर त्रिनीचं इन्स्टाचं पेज पण आहे त्रिनी या नावानी, तुम्ही घेऊ शकता. मी अजून त्रिनीकडून आता खरंच इथून पुढे कपडे घेणार आहे, कारण त्यांनी जसं सांगितलं होतं तसाच आहे हा. चला पुन्हा एकदा मी हा घालून दाखवते तुम्हाला. तर बघू शकता मैत्रिणींनो, किती सुंदर आहे हा. मी याची बटणं लावली नाहीत आणि कॉटनचा आहे मेन म्हणजे. कॉलर बघा. आणि मला असं वाटतं हे माझं मंगळसूत्र ना सगळ्याच वन पीसवरती सुंदर दिसते. तर नक्की सांगा मला माझं मंगळसूत्र कसं दिसतंय. तर आणि ना दाखवते मी तुम्हाला, सगळ्यात महत्त्वाचं याला पॉकेट्स आहेत. मला ते रील आठवलं, it's has a pockets. छान आहे, खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच कम्फर्टेबल आहे. कॉटनसारखा कम्फर्ट इतर कोणत्याही कपड्यांमध्ये नाहीये. हा ड्रेस त्रिनी ब्रँडचा मला 1300 रुपयाला काहीतरी मिळालेला आहे. त्रिनीचा माझ्याकडे अजून एक कॉटनची कुर्ती आहे स्लीवलेसवाली. तर ती नंतर कधीतरी किंवा तुम्ही ऑलरेडी नाही व्लॉगमध्ये मी दाखवलीच नाही, त्यामुळे तुम्ही ती पाहिली नसेल. फक्त मी जेव्हा तो व्हिडिओ बनवला होता तेव्हा दाखवली होती. तर हात पूर्ण फुल आहेत, इथे बटणं आहेत आणि सगळे हे जे काही बटणं आहेत ना ते वुडन टाईपमध्ये आहेत, वुडनचेच आहेत.
कसा वाटला नक्की सांगा. आणि माझं बर्थडे गिफ्ट कल्याणीकडूनचं हे पार्सल मला रिसीव्ह झालं आहे. तर आता आपण हा ड्रेस घालून बघणार आहोत आणि मी हा अजूनही ट्राय केलेला नाही, म्हणजेच कल्याणीला सुद्धा आता याच व्हिडिओमधून कळणार आहे की हा मला बरोबर बसलाय की नाही. कालच मला हा रिसीव्ह झालाय, घालून येते मी, बघूया. चलो, तर हा आहे माझ्या बेस्टीनी दिलेला बर्थडे गिफ्ट ड्रेस. आणि मैत्रिणींनो, बेस्टी मला खरंच खूप व्यवस्थित ओळखतीये. ड्रेस अगदी परफेक्ट आहे, थोडासा स्लीव्हजमध्ये लूज आहे. म्हणजे बेस्टी अजून इतकी काही जाड झालेली नाहीये बरं का, मी एल साईज मागवलायस तसा हा लूजच आहे मला, पण तुझं बरोबर आहे, कारण इथे मला परफेक्ट बसलाय. आणि जर का तू मीडियम मागवला असतास तर इथे मला जास्तच घट्ट झाला असता आणि इथे परफेक्ट आला असता. हे काय स्लीव्हचं आपण करू शकतो, नाही केलं तरी चालणार आहे, इतकं काही नाहीये. आणि हा ड्रेस मला आवडलाय, तशी गोड दिसतीये मी या ड्रेसमध्ये. आणि नाही पण मी करेन, थोडंसं हातामध्ये करेन. आणि लवकरच मी आणि कल्याणी या सेम सेम ड्रेस घालून आम्ही ना रील शूट करणार आहोत. तसं आमच्याकडे ना आता बऱ्यापैकी सेम सेम ड्रेस आहेत. म्हणजे लिटरली तो मगाशी दाखवलेला तो शॉपर्स स्टॉपचा हा एक, आणखी साड्या आहेत सेम सेम, तर करू शकतो आम्ही. आणि या ड्रेसमध्ये तिची इच्छा आहे की एक छानसं रील करावं आम्ही दोघींनी, तर करू लवकरच. तर कसा वाटला हा ड्रेस, हे गिफ्ट नक्की सांगा. ग्लिटर आहे छान याच्यावरती. तर आता हा एक ना मी गोकर्णाला जाताना जी साडी घातली होती त्यावरती मी ना स्लीवलेस ब्लाऊज घेऊन गेले होते ब्लॅक कलरचा, जो मी पुला बाजारमध्ये घेतला होता. पण तो ना फिटिंग करूनही लूज होत होता, इथून त्याच्या स्लीव्स खाली येत होत्या, म्हणजेच त्याला मला आता नॉट्स लावून घेण्याची गरज आहे. म्हणून मी तो न घालता हा टॉप घातला होता. ॲक्च्युली हा मी त्या व्हिडिओमध्ये बोलले की क्रॉप, त्याला क्रॉप बनवला होता आम्ही. ॲक्च्युली हा तो टॉप होता. आणि हा मी घालून दाखवते. या पॅन्टसाठी मी हा घेतला होता आणि हा सोनीकडून गिफ्ट आहे मला. दोन ॲक्च्युली तिने टॉप मला गिफ्ट दिलेत, तर त्यातला हा एक आहे आणि एक तो व्हाईटवाला, कालच्याच व्हिडिओमध्ये मी तो घातलाय पुण्यात जाताना. तो हे मला सोनीने दिलेले गिफ्ट शर्ट्स आहेत आणि बर्थडे गिफ्ट म्हणू शकता तुम्ही. हे कोड या ब्रँडचे आहेत आणि हे तिने घेतले आहेत I think. हां, मी होते सोबत. हे आम्ही सेंट्रलमधूनच घेतले, नाही सॉरी फिनिक्समधून घेतलेले आहेत हे. हा ॲक्च्युली 1000 रुपयाचा आहे, पण हा बहुतेक डिस्काउंटमध्ये मिळाला आहे आम्हाला 600-700 रुपयाला का 500 रुपयाला समथिंग काहीतरी. चला हा घालून दाखवते मी तुम्हाला कसा दिसतो. तर मैत्रिणींनो, हा असा आहे ज्याचा गोव्यामध्ये मी वापर क्रॉप टॉप म्हणून केला होता. काय केलं होतं, याला इथपर्यंत फोल्ड केलं होतं आणि ब्राच्या आतमध्ये याला ना असं घालून कल्याणीने त्याला पिन लावली होती. असा आम्ही जुगाड केला होता. तर ही गो कलरची पॅन्ट आहे, खूप कम्फर्टेबल आहे कॉटनची. ही पॅन्ट ॲक्च्युली मी कल्याणीची बघूनच घेतली, तिच्याकडे ही आहे. मला लेंथ जास्त होत होती म्हणून मग मी नंतर याला थोडंसं अल्टर करून घेतली. पण खूप कम्फर्टेबल आहे. सध्या मी हा ना टॉप वरती फोल्ड केलाय, तो बघा किती असा आहे. तर हे असं नाही चांगलं दिसत आहे म्हणून मग मी त्याला असा फोल्ड केला आहे. आणि हे कॉम्बिनेशन हे क्लास दिसते याच्यावरती, मस्त दिसते. छान आहे ना टॉप. हा ना पिंपरी चिंचवडच्या सेंट्रलमध्ये मी बघितला होता, तेव्हा तिथे ना हा कलर ओरिजिनल प्राइसलाच होता 1000 रुपीजला, म्हणून मी त्यावेळेला हा घेतला नव्हता. आणि नंतर जेव्हा आम्ही ना डिओरचे मेकअप प्रोडक्ट घ्यायला गेलो होतो सोनीसाठी, त्या दिवशी आम्ही व्लॉग नाही केला, ॲक्च्युली करायला हवा होता. खूप छान प्रोडक्ट्स आहेत डिओरचे, तर ते घ्यायला आम्ही फिनिक्सला गेलो होतो आणि कल्याणी पण होती सोबत. तर तेव्हा सोनीने कल्याणीला पण काही एक वन पीस गिफ्ट दिला आणि मला 2 टॉप दिले गिफ्ट, तर त्यातलाच हा टॉप आहे. छान ग्लिटर आहे याला मस्त. हा जो काही शेप आहे ना, हा खूप आवडला मला. तर ही सगळी अशी shopping आहे आमची. आणि ड्रेसच्या सगळ्या लिंक्स जेवढ्या सापडतील तेवढ्या सगळ्या मी खाली देते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, आणि नक्की चेक करा. आणि कोणता ड्रेस सगळ्यात जास्त तुम्हाला आवडला हे कळवायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ आता याच नोटवरती इकडेच एंड करूया. लवकरच भेटते पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन विषयावरती व्हिडिओ घेऊन. लवकरच भेटते पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान मस्त मजेत राहा, आनंदी राहा, स्वतःची आणि स्वतःच्या कुटुंबाची काळजी घेत राहा. चला बाय.